कोबी भाव सात रुपये, सात रुपये किलो कोबी. दोडका भाव पन्नास रुपये, वांग भाव तीस रुपये, पावटा भाव चाळीस रुपये, घोसाळ भाव तीस रुपये, वांग भाव बावीस रुपये, टोमॅटो भाव वीस रुपये, बीट भाव दहा रुपये, फ्लावर भाव वीस रुपये, टोमॅटो भाव अठरा रुपये, फ्लावर भाव वीस रुपये, भेंडी भाव पन्नास रुपये, टोमॅटो भोगी भाव आठ रुपये, मिरची भाव चाळीस रुपये, मीडियम साईज टोमॅटो भाव बारा रुपये, मका भाव दहा रुपये, गवार भाव पासष्ट रुपये, मिरची भाव चाळीस रुपये, चवळीला ही तीस रुपये भाव, बावीस किलो चवळी भाव तीस रुपये, गवार भाव वीस रुपये, कारला भाव पस्तीस रुपये, पावटा भाव चाळीस रुपये, टोमॅटो भाव अठरा रुपये, मका भाव दहा रुपये, घोसाळा भाव चाळीस रुपये, चवळी भाव तीस रुपये, मिरची भाव चाळीस रुपये, शेवगा भाव पंच्याहत्तर रुपये, सुपर काकडी भाव अठरा रुपये, काकडी भाव दहा रुपये, भेंडी भाव चाळीस रुपये, भेंडी भाव पंचेचाळीस रुपये, वांग भाव पंचेचाळीस रुपये, चवळी बदला भाव पंधरा रुपये, काकडी भाव अठरा रुपये, दोडका भाव चाळीस रुपये, भेंडी भाव चाळीस रुपये. नमस्कार, काय केलं पालेभाजी आज?
नमस्ते.
मेथ्या काय झाल्या?
मेथ्या वीस ते चोवीस रुपये झाल्या, वा- वाढले.
वाढले बाजार मेथीला. कोथिंबिरी?
कोथंबिरी अं, अशोका आपण विकली दहा ते पंधरा रुपये आणि गावरान विकली पंधरा ते वीस रुपये.
हम्म. पंधरा ते वीस रुपये गावरान. अं, शेपू?
शेपू सात ते दहा रुपये.
सात ते दहा. कांदापात?
कांदापात बारा ते चौदा.
पालक?
पालक अं, दहा ते बारा.
दहा ते बारा.
हो.
मुळा?
मुळा दहा ते पंधरा. आणि चवळई सात ते दहा.
चवळई? आणि पुदिना कढीपत्ता?
पुदिना दहा रुपये गड्डी, कढीपत्ता दहा रुपये गड्डी.
कढीपत्ता दहा रुपये गड्डी. बाकी आवक कशी होती आज?
आवक अं, मेथीला कमी आहे आणि धन्याला पण कमी आहे, त्याच्यामुळं मार्केट आता वाढेल, वाढलं पण पाहिजे.